अवतार धरिला मी श्री हरी, आलो मी नवे रूप घेऊन या भुवरी, आलो मी नवे रूप घेऊन या भुवरी, आलो मी. आलो मी नवे रूप घेऊन या भुवरी, आलो मी नवे रूप घेऊन या भुवरी. वासुदेव देवकी माझे माता पिता, नंद यशोदा पालन करता. उभा आहे मी गिरिधारी, मुरलीवाला मी मुरारी, आलो मी नवे रूप घेऊन या भुवरी, आलो मी नवे रूप घेऊन या भुवरी.
प्रथम सातारा संपता क्षणी या पृथ्वीवर अनेक दैत्यांनी धुमाकूळ मांडले, पापाचे डोंगर पर्वतले, रक्ताचे पूर वाहू लागले. ते धरती मातेला सहन झाले नाही. धरती माता गोमातेच्या रूपाने ब्रह्मा विष्णू महेश यांना शरण गेली आणि झालेली हकीकत सांगायला लागली. त्याच वेळी आकाशाने बुद्धी झाली. गाई माते, थांबा, तुम्ही काही भिवू नका. मी आठव्या अवतारी श्रीकृष्ण नात्याने जन्माला येऊन गोर गरिबांची संभाल करेन, दुष्टांचा नाश करीन, भक्तांना संभाल करीन. बोल कुंडली कवर दे. मी ज्याच्या वधाकरता अवतार घेतला त्याचे मी काहीच करू शकलो नाही. गाईच्या दुधावर आणि बैलांच्या कष्टावर मगरमच्छ झालेला माझा मामा कंस हा गोरगरिबांचे छल छल करीत आहे. हा माझ्या हाती कसा सापडेल हेच काही कळत नाही. हो, आले लक्षात. 16 सहस्र 308 गोंचा मेला थाटमाट करून मोठ्या दगडात चढत असतात. त्यांना अटक केली तर ही बातमी माझ्या मामाला कळेलच व तो आयता माझ्या हाती सापडेल. पण ही कामगिरी आपण न करता आपल्या संगतीचे पेंद्याने सुद्धा यांना बोलावून घेतले पाहिजे. हे पेंद्या, हे सुदामा, इकडे या पाहू.
कृष्ण देवाचे मैतरामी
यांना दाखव सगळे आहेत.
काय राखितो कुंजवनी.
पेंड्या.
कृष्ण देवाचे मैतरामी काय राखितो कुंजवनी. आवाज दिला देवानी, भेटायला जायचंय र सुदामा गुराशी जायचंय र, सुदामा गुराशी जायचंय र, सुदामा गुराशी जायचंय र, सुदामा गुराशी जायचंय र.
कसला मोबाईल आहे?
कृष्ण देवाचे मैतर आम्ही काही राखितो कुंजवनी. आवाज दिला देवानी, भेटायला जायचंय र सुदामा गुराशी जायचंय र, सुदामा गुराशी जायचंय र, सुदामा गुराशी जायचंय र, सुदामा गुराशी जायचंय र.
तयारच आहे वाटतं.
ऐका तुम्ही एक गंमत भारी, आमच्या जोडीची ही रंगत भारी. ऐका तुम्ही एक गंमत भारी, आमच्या जोडीची ही रंगत भारी. तू तर सखा माझ्या जीवा भावाचा माही गरियार, सुदामा गुराशी जायचंय र, सुदामा गुराशी जायचंय र, सुदामा गुराशी जायचंय र, सुदामा गुराशी जायचंय र. सुदामा गुराशी जायचंय र, सुदामा गुराशी जायचंय र, सुदामा गुराशी जायचंय र, सुदामा गुराशी जायचंय र.
अरे सुदामा, आपल्याला देवाने हाक मारलंय. अरे माहिती काय तुला? अरे देवाने हाक मारली तर खरी, पण आपल्या संगतीचा पेंद्या कुठं आहे? काजू काढायला गेलाय काय? अरे मोठ्यान बोल जरा. अरे कुठल्या काडक्यात गेला असेल रे? आता हाक मारशील तू?
हॅलो हॅलो.
बोलवशील? मी हाक मारू? हाक मार नाही, तू हाक मार. हाक मार एकदा. हाक मार, हाक मार, हाक मार. हाय मी तुझ्या पाठीशी आहे, तू घाबरू नकोस. हाक मार. म्हण, अरे पेंद्या रे पेंद्या म्हण.
पेंद्या रे पेंद्या,
अरे जेवलाच नाही काय? मटण म्हण.
अरे पेंद्या रे पेंद्या, जेवलास नाही का?
जेवलास नाही का?
आता राहू दे. अरे पेंद्या रे पेंद्या.
अरे ताई.
अरे इकडे ये.
अरे मेल्या तत्याला.
अरे देवाने हाक मारले.
तू तत्याला बोलावतो?
अरे देवाने हाक मारले.
तू हा ना तत.
अरे तुला पण बोलवलंय, तू ये.
यायला पाहिजे.
होय.
हॅलो हॅलो, आदित्य प्रकाश घाणेकर यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक. स्वर्गवासीय विनायक अनंत घाणेकर यांच्या स्मरणार्थ अनंत अनु घाणेकर यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक.
भारी.
सुशांत प्रभाकर देसाई बाहुलवाडी उर्फ बंटी यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 501 रुपये. तसेच राजेश पवित्रा मायरा घाणेकर यांच्याकडून 100 रुपये. तसेच प्रकाश लक्ष्मण पांचाळ यांच्याकडून 200 रुपये. आरुष अर्णव धामणे यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक मिळालेलं आहे. श्री पावणाई देवी कला झंकार मंडळ त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.